नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूया तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, आज चेन्नई येथे किती कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. मित्रांनो, आज चेन्नई येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर फुल बिग साईज कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मिडियम साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. बेंगलोर येथील नवीन कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि आंध्र प्रदेश येथील नवीन कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.